नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. दिनांक 4 नोव्हेंबर 2024 ते 10 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये पुणे केम्ब्रिज स्कूल, आंबेगाव पठार येथे समग्र शिक्षा कार्यालय व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था भवानी पेठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले आहे. या प्रशिक्षणाच्या उद्घाटन प्रसंगी माननीय हारून आत्तार साहेब, शिक्षण उपसंचालक, महाराष्ट्र शिक्षा संचालनालय, पुणे, डॉक्टर प्रभाकर क्षीरसागर, वरिष्ठ अधिव्याख्याता, डायट पुणे, तसेच संस्थेचे अध्यक्ष, पुणे केम्ब्रिज स्कूल, माननीय चंद्रकांत फुगीर सर उपस्थित होते. यावेळी नवनियुक्त शिक्षकांना माननीय आत्तार साहेबांनी पारंपरिक शिक्षण पद्धती व भविष्य देशी शिक्षण पद्धती, पुढील पिढीसाठी आव्हाने, गुणवत्ता विकास यावर माहिती सांगितली. डॉक्टर प्रभाकर साहेबांनी प्रास्ताविक करून विद्यार्थी गुणवत्ता विकास, अध्ययन निष्पत्ती, मूल्यमापन पद्धती, निपुण भारत या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले. पुणे केम्ब्रिज संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, अध्यापन पद्धती, व्यावसायिक शिक्षण व स्पर्धा परीक्षेत विद्यार्थी टिकण्यासाठी वेगळ्या घटकांची माहिती दिली. नवनियुक्त शिक्षक प्रशिक्षणासाठी हवेली, शिरूर, बिबवेवाडी, हडपसर, पुणे शहर या विभागातून 530 शिक्षक प्रशिक्षण घेत आहेत. त्यासाठी शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे येथून 30 तज्ज्ञ मार्गदर्शक यांची नियुक्ती केलेली होती. 7 दिवसाचे प्रशिक्षण अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाले. प्रशिक्षणार्थीसाठी दुपारच्या जेवणाची व्यवस्था उत्तम प्रकारे केलेली होती. या प्रशिक्षणार्थीसाठी संस्थेचे संस्थापक कुंजीर सरांनी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या. विविध अधिकारी यांनी प्रशिक्षणादरम्यान भेटी देऊन नवनियुक्त शिक्षकांना मार्गदर्शन केले. त्यामध्ये माननीय हारून अत्तार साहेब, सहसंचालक, डॉक्टर प्रभाकर साहेब, वरिष्ठ अधिव्याख्याता, सुनंदा वाखारे मॅडम, प्रशासकीय अधिकारी, मनोरमा आवारे, प्रकल्प अधिकारी, महेश शेंडकर साहेब, विकास गरड साहेब यांनी नवनियुक्त शिक्षकांना मोलाचे मार्गदर्शन केले आहे. या ठिकाणी 530 शिक्षक प्रशिक्षण घेतले आहे. यामध्ये मनपा शाळामधील पहिली ते सातवी व इयत्ता आठवी ते दहावी शिक्षक या प्रशिक्षणासाठी विविध अधिकारी यांनी भेटी दिल्या आहेत. यावेळी माननीय डॉक्टर प्रभाकर क्षीरसागर साहेब, पुणे, माननीय डॉक्टर मनोरमा आवारे मॅडम, समग्र शिक्षा प्रकल्प अधिकारी, पुणे, माननीय महेश शेंडकर साहेब, पुणे, डायट पुणे, संस्थेचे प्राचार्य माननीय चंद्रकांत कुंजीर सर, शाळेच्या सर्वश्री छाया कुंजीर मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका कुलकर्णी मॅडम, संस्थेचे सचिव मयूर कुंजीर सर उपस्थित होते. या प्रशिक्षण कार्यक्रमासाठी केंद्र समन्वयक भागवत शिंदे यांनी अतिशय उत्तम नियोजन 7 दिवसाचे प्रशिक्षण पार पाडले. या प्रशिक्षणादरम्यान सर्व शिक्षक यांना जेवणाची व्यवस्था तसेच चहापान व्यवस्था त्यांनी केली होती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.